दोषाचा घेऊन भावा भेटी नाही जीवा शिवा, अंतरीचा ज्ञान दिवा मालवू नको रे, अंतरीचा ज्ञान दिवा मालवू नको रे, हरिभजना विनका घालवू नको रे, हरिभजना विनका घालवू नको रे, हरिभजना विनका घालवू नको.
अरे काय मात्र वात्र पोरं काय म्हणे दामोदर, काय दामोदर दामोदर काय? हा? माझ्या बापानं मला दामोदर नाव ठेवलेलं आहे, म्हणे दामोदर दामोदर. काय मात्र वात्रट पोरं. आमचा नित्याचा नित्यक्रम, हो, ब्राह्मणांचा नित्यकर्म, कोणाचं लग्न, कोणाचं ब्राह्मण भोजन, कोणाची मुंज, कोणाची एकादशी, कोणाचं सत्यनारायण, हे आणि ते, हा रोजचा रोज नित्याचा नित्यक्रम असतो. पण काय करणार, आमची गंगू बाहेर पडलो रे पडलो की अहो काय हो अहो म्हटलं काय नाही, मला साजूक तुपातील शिरा खायचा आहे. हा म्हटलं साजूक तुपातील शिरा तुला खायचा आहे, पण तूप पाहिजे. हा तेच तर म्हणत होते मी. आणि एक दिवस ठरवलं, हिला एक दिवस तू आणणार म्हणजे आणणार. एका मोठ्या श्रीमंत घराण्याची मुंज होती. आणि जर मुंज म्हटल्यानंतर जेव्हा श्री आमचा पांडू माझ्या पाठीमागून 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 आला, म्हटलं काही हरकत नाही. हे म्हटलं मुंज झाली, सर्व काही झालं, जेवणाच्या पंक्तीच्या पंक्ती लागल्या, रांगाच्या रांगा लागल्या, जेवण झालं. पांडूचं लक्ष, पांडू मात्र मी शिरा ठेवते आहे. हा बरोबर लक्ष गेलं. मोठा तुपाचा घडा ठेवला होता, तिथं त्याचं लक्ष गेलं. म्हटलं काही हरकत नाही, मी काय समजायचं ते समजून गेलो. त्याने मला डोळा मारला, मी म्हटलं मी त्याला डोळा मारला, त्याने काय करायचे काय ते करून गेला. तसाच घेतला आणि सोग्या मागे लपवीत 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 धावत पळत सुटला. त्याच्या मागून मागून मी आलो. आता काय करणार, घरी आलो. आता तो लोण्यात गोळा उन्हात ठेवायला पाहिजे, वितळायला पाहिजे ना, म्हणून काय केलं, मोठं ताट घेतलं, उन्हात ठेवलं. आता उन्हात ठेवलं ते ठेवलं, काय करणार, शेजारची काकू, तिचा काळा कुत्रा हळू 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 दबकत दबकत त्या ताटापाशी आला आणि करायचं काय ते करून मोकळा गेला. आमच्या गंगून शिरा केला, मस्त म्हणायला लागली, काय हो शिरा कसा झाला? म्हटलं अतिउत्तम, काळात उत्तम, तुपात उत्तम, तूप मात्र अतिउत्तम. काय करणार, कर्म आमचं. आता नित्याचा नित्यक्रम या गंगातीरी यावा, होम हवनादी कार्य करावे असं आमचा नित्याचा नित्यक्रम आहे. काय करणार? अरे केशा, केशा नाही कुठे गेला? अरे गोंद्या, गोंद्या पण नाही. अरे माझ्या पांड्या गोंद्या हे सारे राहिले कुठे? हा सविता गोळा करताय. अरे विघ्नेशा, विघ्नेश पण नाही. काही हरकत नाही, आपण आपलं काम करावं. सारे ब्राह्मण बाकीचे गोळा झालेले आहेत, समिता जवळ केलेले आहेत. प्रथमतः गणपतीचं नामस्मरण करायला पाहिजे. ओम गं गणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदाय. सत्ययाति सिन्दुरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं सर्वं वसराशिनाथे विघ्नरामं समुद्यते एकदन्तं कपितवयगणकालम्बोदरं गणाधिपो गणाधिप संग्रामे संग्रहे
खायचे नाही, खायचे नाही, ते तांदूळ आहे तो, खायचे नाही.
ओम गणपतये नमः. एकदंताय धीमहि एकदंताय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. श्री गणेशाय नमः. ओम अग्नेय स्वाहा, अग्नेय इदं नमः. ओम प्रजापतये स्वाहा, प्रजापतये इदं नमः. ओम इंद्राय स्वाहा,
या मृत्यू लोकात माझं आगमन झालंय.
ओम रुद्राय स्वाहा, रुद्राय प्रजापतये स्वाहा.
हो, कुठून तरी येतोय.
ओम वायु स्वाहा, वायु ओम
ओ ब्राह्मण,
ओम इंद्राय स्वाहा, इंद्राय नमः.
ओ ब्राह्मण,
प्रजापतये स्वाहा, प्रजापतये.
ओ ब्राह्मण,
काय रे, डोळे फुटले तुझे?
कुणाचे?
डोळे फुटले नाही
अरे सामोपचाराला तुला हाक दिली, तुला ऐकू येत नाही, तुझे कान फुटले की का?
म्हणजे डोळे आहेत तुझे?
अरे माझे डोळे आहेत,
मला वाटलं दिसत नाही, डोळे फुटले की काय?
मला सर्व दिसतंय. पण मला सांग रे, हे सर्व पाहिलं, अरे सर्व पाहिलं म्हणून तुला हाक दिली.
हे दिसलं नाही. हे काय आहे म्हणून डोळे फुटले.
अरे खेरड्या म्हाताऱ्या, तुला ऐकू येत नाही, अरे हे सर्व बंद कर.
हे काय रे? काय हे काय
हे आजच्या दिनापासून सर्व बंद व्हायला पाहिजे.
हे काय तुला माहित आहे?
काय ते?
हे होम हवनाचे कार्य आहे, समजलं?
हा.
नित्यश आम्ही इथं सारे पहा ब्राह्मण गोळा झालेले आहेत, सगळ्यांचं कार्य चालू आहे.
हा. आता असं कर, या सर्वांना सांग, हे सर्व बंद व्हायला पाहिजे.
काय ते? काय रे?
काय ते?
तुझ्या बापाचं आहे, तुझ्या बापाचं आहे.
कुणाच्या? ए
मला कोण म्हणतात माहिती आहे?
बापाला मध्यस्थी घेऊ नकोस.
बापाला मध्यस्थी घेऊ नको.
हा, काय ते?
मला सांग रे, मला वाटलं काहीतरी तुझं कोणतरी मेलं म्हणून तुझा
कुणाचं? अरे
मेलं नाही,
शिल्लक ठेवणार नाही.
तुझं कोण मेलं नाही.
मला एकच सांग, तुला आता सामोपचाराला सांगतोय, हे सर्व बंद करणार की नाही?
हे देवकार्य आहे, आम्ही होम हवन करतो आणि बाप देवतांना मिळतो, आम्हाला आशीर्वाद मिळतो.
हा हा, एवढं तुला आवडतं.
हा ब्राह्मणाचा नित्य कर्म आहे, आम्हाला करावंच लागेल, हे कोणी बंद करू शकत नाही.
हा, काय रे? काय तुझं नाव होतं? काय तुझं नाव होतं?
हे नाव काय?
हे धूम्रासूर म्हणतात मला.
कोण कोण नाव काय?
पाताळ भवनातून इथपर्यंत आलोय. अरे सामान बोल.
काय रे?
काय म्हटलं?
काय रे?
हे तुझ्या समवेत या सर्वांची मानवदारी जाईल.
ब्राह्मण सारे गोळा झालेले आहेत. या अग्नीत तुला केव्हा पेटवून देतील सांगता येणार नाही.
अरे तुला एकच सांगतोय, आता सामोपचाराला सांगतोय, जर का बंद केलं नसेल ना तर तुला शेवट ठेवणार नाही, एवढं ध्यान ठेव.
काय ते? काय करणार? काय करणार? हे हा म्हातारा कमी नव्हे, भल्या भल्यांना बुडून उरलेला आहे.
हा हा हा,
आणि म्हणून तुला सांगतोय, एवढ्या मिशा दाखवल्या आणि आलास म्हणून मी ऐकणारा नव्हे.
अरे तू काय करतोय हे प्रत्यक्षात मला माहिती.
ये
भावांतरीचे हवे जसे जुई फुले, भावांतरीचे हवे जसे जुई फुले, स्वतःच्याच सुगंधात स्वतःलाच भुलले, तुझे नाम आले दूर फारा बोले, तुझे नाम आले. भावांतरीचे हवे जसे जुई फुले, स्वतःच्याच सुगंधात स्वतःलाच भुलले, तुझे नाम आले. आनंदाचा रोहमन आनंद किनारा, आनंदाचा रोहमन आनंद किनारा, विकाराच्या देवाला, विकाराच्या देवाला नसे ते सारा.
तुझे
भक्ती बंद होणार की नाही?
मारून मारून म्हाताऱ्यालाच मारतो.
काय रे बेंद्र्या म्हाताऱ्या, काय वाटलं काय तुला?
काय रे? म्हातारा म्हातारा आहे श्रीमंत.
अरे एवढं एवढं करून सांगत होता, आता काय झालं तुझं?
एवढं
काय झालं तुझं? आता बंद करणार की नाही एवढं सांग. या साऱ्यांना सांग, आजच्या दिनापासून भक्ती बंद.
बंद करणार नाही. तुला काय वाटेल ते करून घे,
वाटेल ते करून घे,
वाटेल ते करून घे. ही भक्ती बंद करणार नाही म्हणले नाही.
वाटेल ते करून घे. ए
हा, काय करणार?
काय वाटतं तुला? तू भक्ती बंद करणार नाही, भक्ती बंद करणार नाही,
भक्ती बंद करणार नाही. भक्ती बंद.
भक्ती बंद होणार की नाही? लवकरात लवकर, लवकरात लवकर. सांग, सांग, भक्ती बंद होणार की नाही?
भक्ती बंद, भक्ती बंद.
सांग, होणार की नाही? उठ, उठ म्हणतोय. भक्ती बंद होणार नाही. उठ.
जागा बघून घे, जागा बघून
अरे हो, ते सर्व मला समजतंय.
तुझं वाटोळं होऊ दे, तुझा सत्यानाश होऊ दे, तुझा तुझा तुला काय होते?
कुणाचं? कुणाचा? बंद होणार नाही.
तुझा सत्यानाश, तुझा वाटोळ, तुझा कुलक्षय, तुझा तुझा कुलक्षय, तुझा कुलक्षय.
कुणाचा? कुणाचा? माझा कुणाचा?